मंडळी, मी तुमचा लाडका सोपान टवले, तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवर. तर आज आहे लाहाडी पौर्णिमा, म्हणजेच बाभुळगाव नगरीतला एक मोठा आनंद. आमच्या गावात लाहाडी पौर्णिमा निमित्त येडोबा महाराज देवस्थान बाभुळगाव इथे हे लाहाडी पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. तर या इस्त्यातून जाण्याचा एक कार्यक्रम असतो बघा. तर या लहाडीतून कुणी बी जा, लहान मोठे, त्याला कोणताच त्रास होणार नाही का कोणता चटका पण बसणार नाही, एवढे आमच्या देवाची. तर या लहाडीतून जाण्यासाठी अख्खा हिंगोली जि- जिल्हा इथं येतो बघा. तर आपला व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओतून देईल. तर सकाळच्या अकरा वाजता ही लहाडी पेटती व तसेच सर्व गावकरी मंडळी पण इथं उपस्थित राहते बरं का. आणि लहाडीतून जाण्याचा कार्यक्रम ह्यो चालू होतो सहा ते सातच्या दरम्यान आणि ह्यो चालू राहतो नऊ ते दहा वाजेपर्यंत. आणि इथं गोरेगावचे पोलीसवाले पण उपस्थित राहतात बरं का. आणि सध्या इथं आमचा आहार पाडण्याचा कार्यक्रम चालू आहे. सध्या लहाडीला टाइम आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला लहाडीतून जाताना बी मी नजारे दाखवतो, त्याच्यासाठी आपला संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. आणि इथं जास्त नवसावाले लोक येतात बरं का. आणि इथं सगळी सुविधा राहते, जेणेकरून जास्त काय गर्दी होऊ नये म्हणून असे जाळी पण लावेले. त्याच्यासाठी सर्वांनी या जाळीहून येण्याचे प्रयत्न करू नयेत, व्यवस्थित यायचं, व्यवस्थित जायचं. आणि आता लहाडी सुरू झाली आणि पहिला मानाचा मानकरी पण गेला आणि आता पब्लिक काहीच नाही, अजून पब्लिक यायची बाकी आहे. आणि इथं सर्व बाभुळगाव नगरीतले पुराडी पण उपस्थित आहेत आणि ब- गोरेगाव पोलीस स्टेशनवाले पोलीस कर्मचारी पण उपस्थित आहेत.
ओके भाऊ, निघला.
आणा बाबा, आणा.